Rajdhani news सोलापूरमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आताच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आताची ताजी खबर आहे, पिंपळनेरमध्ये बिबट्या सदृश्य प्राण्याने रेडीवर हल्ला केलेला आहे. पिंपळनेर, निमगाव, कनेरगाव, सापटनेटे, पालवण या गावातून बिबट्या हलण्यास तयार नसल्याचे दिसत आहे. आज नानासाहेब महादेव गुंजले यांच्या कॅनॉल शेजारी बांधलेल्या रेडीवर बिबट्या सदृश्य प्राण्याने हल्ला केलेला आहे. परिसरातील नागरिकांनी जनावरांची आणि स्वतःची काळजी घ्यावी. काळजी पुढीलप्रमाणे घ्यावी. शेळ्या व लहान जनावरे जाळीच्या आत बांधावी. लहान मुलांना आपल्यासमोर खेळू द्यावे. सकाळी लवकर उठताना काळजी घ्यावी. शेतात जाताना हातात काठी व त्याला घुंगरू असावे किंवा मोबाईलमध्ये गाणे लावावे. शाळेत वाडी वस्तीवरील मुलांना पालकांनी स्वतः शाळेत ने आण करावी. अशा प्रकारे आपल्या मुलांची व जनावरांची काळजी घ्यावी. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आताच या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.